नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुम्हाला या ठिकाणी जे अनुदानाचे पैसे आहेत, सोयाबीन अनुदान, कापूस व सोयाबीन अनुदान, ते याचे पैसे तुम्हाला भेटले का, ठीक आहे, कधीपर्यंत भेटले नसतील तर कधी भेटतील ते पण सांगणार आहे, आणि जर भेटले नाही तर का नाही भेटले आणि तुम्ही काय करायला पाहिजे ते पण सांगणार आहे. ठीक आहे, जर तुम्हाला भेटले तरी पण हा व्हिडिओ बघा, नाही भेटले तरी पण बघा व्हिडिओ बघा, आणि जर भेटायची वाट बघा तरी पण व्हिडिओ बघा, कारण तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरं या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. ठीक आहे, तर बघा शेतकरी मित्रांनो, माझं नाव भारत सेना, मी या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या स्कीम आणि सरकारी योजना सांगत असतो. मला सबस्क्राईब करा जेणेकरून तुमची एकही सरकारी योजना आणि एकही गव्हर्नमेंट स्कीम या ठिकाणी चुकणार नाही. ठीक आहे, तर निश्चितच सरकारी योजनांकरता मला सबस्क्राईब करा. ठीक आहे, आणि तुमची इतर जे शेतकरी मित्र आहे ज्यांना सरकारी योजनांची खूप गरज आहे अशा मित्रांना व्हिडिओ शेअर करा, कारण माझ्या मते तरी माझे सर्व व्हिडिओ जो व्यक्ती बघत असतो त्या व्यक्तीला आतापर्यंत 12 ते 13 हजार रुपये महिन्याला मिळत असतील, एवढ्या योजना सरकारने राबवलेल्या आहे. तुम्हाला विश्वास बसत नसेल तर मी तुम्हाला सांगतो, PM किसान निधी योजना, प्रधानमंत्री नमो शेतकरी योजना, PM मान सन्मान योजना, या तीन वेगवेगळ्या योजना आहे. परंतु जर याच्यातलं बघितलं तुम्ही तर सर्व योजनांकडून महिन्याला 2-2 हजार मिळत आहे. किती झाले? 6,000 तर इथंच झाले, बाकीच्या योजना तर मी अजून सांगितल्या पण नाही. तर बघा, अशा प्रकारचे काही गोष्टी असतात आणि असं समजू नका की तुम्ही या अटीशर्ती बसत नाही, कारण समाजामध्ये आपण बघतो पत्नीच्या नावावरती अहिल्याबाई होळकर स्टार्टअप योजनेच्या नावावरती पैसे घेणारे पुरुषसुद्धा आपल्याला दिसतात. पत्नीच्या नावावर बचत गटाच्या पैशावरती धंदे टाकणारे पुरुषसुद्धा आपल्याला दिसतात. पत्नीच्या नावावर या ठिकाणी सिलेंडर आणून दुकान टाकणारेसुद्धा या ठिकाणी आपल्याला समाजात लोकं दिसतात. अरे समाज खूप विचित्र आहे मित्रांनो. या ठिकाणी मोफत सिलेंडर, मोफत शिलाई मशीन योजनेअंतर्गत शिलाई मशीन आणून ते भाड्यानं देणारे पुरुषसुद्धा आपल्याला दिसतात किंवा स्वतःच्या दुकानात वापरताना दिसतात. असे मित्रांनो, असे खूप जग विचित्र आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे असं तुम्ही काही, तुम्हाला हे पण सांगतो, PM किसानचा 18वा हप्ता फक्त शेतकऱ्यांनाच मिळतो हा तुमचा खूप मोठा गैरसमज आहे. PM किसानचा 18वा हप्ता हा ज्या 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 मुलांच्या नावावर, जे जे मुलं शाळेत जात असतील किंवा जे जे मुलं कॉलेजमध्ये जात असतील आणि त्यांच्या नावावर शेती असेल, 2 एकर का होईना, त्या सर्व शेतकऱ्यांना PM किसानचे पैसे भेटत राहतात महिन्याला महिन्याला. ठीक आहे, अशा प्रकारचा मायावादी जग आहे मित्रांनो. आणि मी योजना बनवत राहतो म्हणून मला अशा गोष्टी माहीत राहतात, आणि जे खरं आहे ते खरं आहे, त्याच्यात काही वाईट होण्याचा विचार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक गाणं म्हणून दाखवणार आहे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर कापूस सोयाबीन योजनेच्या अंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरलेला आहे तो निश्चितच तुम्हाला त्या या महिन्यामध्ये, ऑक्टोबर महिन्यामध्ये त्याचे पैसे भेटणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांना अजून पैसे भेटले नाही त्यांनी आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करा ताबडतोब आणि बँक अधिकाऱ्याकडे तक्रार करा की अजून मला याचे पैसे आले नाही. त्याचबरोबर ज्या ग्राहक सेवा केंद्रावरती तुम्ही फॉर्म भरला त्या ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन तक्रार करा की मला अजून पैसे आले नाही. घरी बसल्या बसल्या मित्रांनो काम न होत नाही, तुम्हाला मार्केटमध्ये गेल्याशिवाय तुमचा पर्याय या ठिकाणी मिळणार नाही. तर मित्रांनो, या महिन्यात ताबडतोब तुमचे पैसे या ठिकाणी भेटणार आहे आणि प्रति हेक्टर मागे तुम्हाला या ठिकाणी 5,000 रुपये मिळणार आहे आणि 20,000 रुपये ही मर्यादा आहे. 20,000च्या वर तुम्हाला या ठिकाणी पैसे भेटणार नाही. ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, अशा प्रकारची आजची माहिती होती. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माहिती टाकलेली आहे, ती माहिती वाचून घ्या. ठीक आहे. आणि हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व्हॉट्सअपवरती, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना पण फायदा झाला पाहिजे. तर मित्रांनो, मी या ठिकाणी तुमच्या मनोरंजनाकरता या ठिकाणी महाराष्ट्र गीत म्हणून दाखवत आहे.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीमा वरदा कृष्णा कोयना भद्रा गोदावरी.
तर मित्रांनो, अशा प्रकारचे आपलं महाराष्ट्र गीत होतं. तर आपण भेटूया एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.